चंद्रसूर्य सामाजिक संस्थेच्या वतीने राजमाता अहिल्यादेवी होळकर जयंती साजरी. जुळे सोलापूर येथील चंद्रसूर्य सामाजिक बहुउद्देशीय संस्थेच्या वतीने राजमाता अहिल्यादेवी होळकर यांची त्रिशताब्दी जयंती विविध कार्यक्रमांनी साजरा करण्यात आली. प्रारंभी राजमाता अहिल्यादेवी यांच्या प्रतिमेचे पूजन करून उपस्थित प्रमुख मान्यवरांचे स्वागत सत्कार करण्यात आले. यानंतर झालेल्या रक्तदान शिबिरात 25 जणांनी रक्तदान केले. यावेळी भाजप माजी शहराध्यक्ष नरेंद्र काळे, शरण बसवेश्वर केंगनाळकर, BSNLचे जनरल मॅनेजर श्रीकांत मबरुखाणे, वीट उद्योजक सिद्धूअण्णा केंगनाळकर, भाजपचे युवा नेते यतिराज होनमाणे, सोलापूर महापालिकेचे पशुवैद्यकीय अधिकारी डॉक्टर भरत शिंदे, चंद्रसूर्य सामाजिक बहुउद्देशीय संस्थेचे अध्यक्ष सूर्यकांत होनमाणे, उपाध्यक्ष चंद्रकांत मारकड, सचिव अंबादास पांढरे, सहसचिव विष्णू मारकड, खजिनदार महादेव पुजारी, कार्याध्यक्ष प्रदीप तडकल यांची प्रमुख उपस्थिती होती. या कार्यक्रमात पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर महिला मंडळाच्या अध्यक्षा संगीता होनमाणे यांनी उपस्थित सर्व महिला भगिनींचा पुष्पगुच्छ व श्रीफळ देऊन सत्कार केला. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी संस्थेचे पदाधिकारी भास्कर बनपट्टे, शिवकांत चव्हाण, निलेश तेली, भाविक होनमाणे, अक्षय हांडे, वैभव मारकड, सुशांत होनमाणे, तन्मय मारकड, सुबोध होनमाणे, अथर्व मारकड, विजय होनमाणे, दत्ता होनमाणे, अनिल होनमाणे, सुनील होनमाणे यांनी परिश्रम घेतले. प्रास्ताविक श्रीकृष्णा कोळी यांनी केले, तर आभार संस्थेचे सचिव अंबादास पांढरे यांनी मानले.